मी आज 4 प्रकारची भजी बनवणार आहे. तर सुरुवातीला आपण काय करूया, कांदा घेऊया आणि कांदा घेतल्यावर ना तो पहिला कुस्करून घ्यायचा आहे. पूर्णपणे तो व्यवस्थित असा सेपरेट झाला पाहिजे. लांबा लांबा कांदा चिरलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर आपला मिक्स मसाला, त्यानंतर कोथिंबीर आणि आपण ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालूया. कसं आहे ना, भजी करायला घेतलं ना की मजा असते, कारण ह्याच्यात काय मेजरमेंट नाही लागत. तुम्हाला जेवढं घ्यायचं तेवढं तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. आपण थोडंसंच घालून बघायचं आहे, कारण आपल्याला हे काय करायचं आहे, कांद्याला जे आपण चुरल्यावरती पाणी सुटतं तितकंच आपल्याला करायचं आहे ते. आणि वाटलं तर थोडंसं पाणी घ्या, अगदी थोडं. आता आपण हे कांद्याच्या भजीचं मिश्रण बनवलेलं आहे. आता आपण कोबीची भजी करायला घेऊया. तोपर्यंत आपण गॅस चालू करून घेऊया, म्हणजे आपलं तेल तापेल. आता आपण लांबा चिरलेला कोबी घेतलेला आहे. जसं आपण कांद्याला सगळं घातलेलं आहे इन्ग्रेडियंट्स, तेच आपण कोबीला घालणार आहोत. आपल्या कोबीच्या भजीचंही मिश्रण तयार झालेलं आहे, पण अजून आपली भजी करायची बाकी आहे. आता आपण करणार आहोत बटाट्याची भजी आणि मिरचीची भजी. त्याचं बॅटर थोडंसं वेगळं असतं, ते आपण करून घेऊया. ह्याच्यात आपण चण्याचं पीठ घेतलंय, त्यात मीठ, मिक्स मसाला साधारण 1 चमचा, कोथिंबीर, हळद पाव चमचा. आपण हे थोडंसं पातळ करतोय म्हणून आपण ह्याच्यामध्ये पाणी घालतोय, थोडं जास्त पाणी घालतोय. आणि आपण हे आधी चमच्याने थोडंसं मिक्स करूया. एकदम पण पाणी घालायचं नाही, आपण हळूहळू पाणी घालायचं, कुठेही गुठळ्या राहून द्यायच्या नाही आहे त्याच्यात. अजून थोडं पाणी. बटाट्यासोबत आपण मिरची पण घेणार आहोत आणि तुम्ही ह्याच्यामध्ये पालकाची भजीही करू शकता. आता ही एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला इनफ आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. पहिल्यांदा कांद्याचं मिश्रण केलं होतं ते घेऊया. तेल मस्तपैकी तापलेलं आहे, म्हणजे आपली भजी कुरकुरीत होणार आहेत. आणि सुरुवातीला हे मोठ्या गॅसवरतीच ठेवायचं आहे आणि नंतर आपण तो गॅस थोडासा कमी करणार आहोत.
आता आपण थोडासा गॅस कमी करणार आहोत. लालसर रंगावर आपण असं कुरकुरीत त्याला तळून घेणार आहोत. मस्तपैकी लालसर रंगावर आपण भजी तळून घेतलेली आहेत. आपण ती ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली कांदा भजी झालेली आहे. थोडंसं कठीणच आहे तुम्हाला धीर धरायला, पण आता आपण कोबीची भजी करून घेऊया. आता ही मी बाजूला ठेवते. ही पण अशी गोल्डन ब्राऊन रंगावर आपण तळून घ्यायची आहे. ही पण भजी आपली कुरकुरीत मस्त तळून झाली आहे. आपण ही काढून घेऊया. आपली कोबीची भजी पण तयार आहे. आता आपण बटाट्याची आणि मिरचीची भजी करतोय. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मला ही जी भजी आहे ना, ही माझ्या बाबांनी शिकवली. म्हणजे आपण असं म्हणतो की पुरुषांना जेवण यायला पाहिजे का, खरंच यायला पाहिजे. कारण सुरुवातीपासून आपण नेहमीच बघत आलोय की हॉटेलमध्ये शेफ हे पुरुषच असतात आणि माझ्या आईला जेवण हे माझ्या बाबांनीच शिकवलंय. तेव्हा सगळ्याच पुरुषांना जेवण बनवायला यायलाच हवं, हे माझं मत आहे. आपण आता ही भजी मस्तपैकी तळून घेऊया, पण ती आपण कांद्याच्या भजीसारखी ब्राऊन नाही करायची. आपण सुरी घालून बघायची की बटाटा शिजलाय का, की आपण ती भजी लगेच काढून घ्यायची. बटाटा शिजलाय. आता आपण मिरचीची भजी करायला घेऊया. ह्या बाजारात मिळतात, थोड्या मोठ्या असतात आणि कमी तिखट असतात, तरी आपण ह्याच्या अशी स्लिट द्यायची आणि मधनं ह्याच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये डीप करूया पूर्णपणे, कारण जर बिया असतील तर मग त्या तेलामध्ये घातल्यावरती थोड्याशा फुटतात. ही भजी पण आपल्याला एकदम लालसर नाही करायची आहेत, कारण त्या मिरच्या पटकन शिजतात तेलामध्ये. आपली मिरचीची भजी तयार आहे. आता मी ते काढून घेते, गॅस बंद करते. मस्त गरमागरम कुरकुरीत भजी आणि त्याच्याबरोबर माझा चहा आलेला आहे. माझी संध्याकाळची सोय झालेली आहे. बाहेर पाऊस पडतोय. आता मी मस्तपैकी ह्याचा आस्वाद घेणार आहे. चहा घेतेच. बटाटा भजी मस्त कुरकुरीत. हा माझा फेवरेट आवडता आहे हो मेनू. पावसाळा असेल की नेहमी मुलं, मी, आम्ही सगळी फॅमिली भजी काढायची, चहा प्यायचा.
चहा पण the best, आल्याची मस्तपैकी चव आहे.
ताई, आम्ही येऊ का?
अरे या या मुलांना, पटकन या.
पावसाळ्यात मका हा भरपूर मिळतो, त्याच मक्याची मी आज तुम्हाला भजी दाखवणार आहे. चला सुरू करूया. इकडे मी 1 कप बॉईल केलेला कॉर्न घेतलेला, त्यातला 2 टेबलस्पून कॉर्न काढून ठेवलेला आहे आणि बाकीचा क्रश करून घेतलेला आहे. तर आता हा क्रश कॉर्न आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. यात घालूया अर्धा टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं, कारण या कॉर्न बरोबर ना हे आलं खूप छान लागतं. 1 बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 टीस्पून धण्याची पूड, 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि हे जे आपण 2 टेबलस्पून बॉईल केलेले कॉर्न बाजूला ठेवलेले अख्खे कॉर्न ते घालूया. आता यात घालायचं आपल्याला 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ. यामुळे ना आपली ही भजी खूप छान क्रिस्प होणार आहे. अर्धा कप बेसन, मीठ घालूया चवीनुसार. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. आता यात आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत, म्हणजे बॅटर आपल्याला फार अगदी लूज करायचं नाही आहे, ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. पण हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे कॉर्न भजीचं बॅटर आता आपलं रेडी आहे. हे आता आपण फ्राय करायला घेऊया. तेल तापलं आहे, आता आपण भजी बनवायला घेऊया. आपल्याला अशा छोट्या छोट्या भजी बनवायचे आहेत. हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत. हे सर्व मी मीडियम टू हाय हीट वरती फ्राय करणार आहे. हे छान गोल्डन ब्राऊन फ्राय झाले आहेत. आता ह्या भजी आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण बाकी सर्व भजी पण फ्राय करून घेऊया. या पण आपल्या रेडी झाल्या आहेत. छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे, काढून घेऊया आपण.
आपली कॉर्न भजी रेडी आहे. या पावसाळ्यात या कॉर्न भजी नक्की बनवायच्या आहेत.
आज मी करणार आहे मिरचीची भजी. मी 2 बटाटे घेतलेले आहेत मॅश केलेले. आता काय करूया, हे पनीर आहे, पनीर मी घरी बनवलंय. तुम्ही विकतचं जर पनीर आणलं तर ते किसून घ्यायचंय. 150 ग्रॅम एवढं पनीर घेतलंय आणि हे मॉझरेला चीज अर्धा कप. ह्याच्यात थोडीशी आपण मिरची घालूया वाटलेली, भरपूर कोथिंबीर, 1 टीस्पून आपण इथे आल्या लसणाची पेस्ट घालूया, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर. इथे आता मी चिली फ्लेक्स घालणार आहे आणि थोडंसं ऑरिगॅनो, चवीप्रमाणे मीठ. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आणि मीठ एकत्र आलं की पाणी सुटेल. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी हातानेच मिक्स करणार आहे. हाताने मिक्स केलं की सगळं छान आपलं स्टफिंग मिक्स होईल. हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. पाऊस खूप पडतोय, पावसाचे प्रत्येकाचेच अनेक किस्से असतात. लहानपणीची एक गोष्ट आठवतेय की लहानपणी शाळेतनं यायचो, खूप पाऊस असायचा. खरं तर दांडी मारायचं मन असायचं, पण शाळेत जावं लागायचं. तर त्यावेळेस येता येताना इतके असे छान छान गाड्यांवर वडापाव, भजी इतके वास येत असायचे आणि इतकं खावंसं वाटायचं. पण बाहेरचं खायला अलाउड नव्हतं, कारण पावसाळ्यात बाहेरचं खात नाही आपण. आणि घरी आल्यावर नेमकं आईने गरमागरम भजी केलेली असायची, काय छान वाटायचं माहितीये. आणि आता माझ्या मुलांना जेव्हा मी सांगते बाहेरचं खाऊ नका, तेव्हा मला कळते की आई त्यावेळेस असं का सांगायची ते. माझी आई ना अगदी उत्तम सुगरण होती, इतके सुंदर सुंदर पदार्थ करायची ना ती की विचारूच नका. आपण चायनीज आता अगदी रेग्युलरली खातो, पण त्यावेळेस आम्ही लहान असताना चायनीज तर नसायचंच. पण तुम्ही विचार करा, 1984ला आम्ही खूप लहान होतो, पण त्यावेळेस माझी आई अमेरिकन चॉप्सुई बनवायची. म्हणजे विचार करा ती किती तिच्या रेसिपीज तिला शिकण्याची आवड होती, करण्याची आवड होती. तर तिचीच ही आवड माझ्यात सुद्धा आली आहे आणि मला सुद्धा खूप आवडतं अशा वेगवेगळ्या रेसिपीज करायला. ह्या सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्या मी मध्ये कापून आतल्या बिया काढलेल्या आहेत. ज्यांना तिखट फार आवडत असेल त्यांनी बिया नाही काढल्या तरी चालतील. मी बिया काढलेल्या आहेत कारण ह्याच्यात आपण काळी मिरी, चिली फ्लेक्स सगळं घातलंय. तर ह्या बिया काढून ह्या मिरच्या अशा आपण स्टफ करून घेतोय.
हे इथे आपण चण्याचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यात एक टीप सांगायची म्हणजे ना, ह्याच्यात थोडासा 2 टेबलस्पून एवढा बारीक रवा घालायचा, म्हणजे भजी किंवा जे काही आपण ह्या पिठात बुडवून तळतो ते छान कुरकुरीत होतं. तर मी ह्याच्यात फक्त मीठ, थोडासा बारीक रवा आणि अगदी 1 चिमटीभर खायचा सोडा घातलेला आहे. ही रवा घालायची जी टीप आहे ना, ती मला माझ्या आत्याने दिलेली आहे आणि ती मी नेहमी फॉलो करते. खूप छान भजी होतात. आपलं तेल छान गरम झालंय. आता आपण ह्या मिरच्या तळून घेऊया. ही मिरची बुडवताना हा जो देठ आहे तो आपल्या हातात ठेवायचा आहे आणि ही अशा पद्धतीने बुडवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ती तेलात सोडणार आहोत. आपले गरमागरम स्टफ्ड मिरची पकोडे तयार आहेत. तुम्हाला एक झटपट आणि टाइमपास रेसिपी दाखवते. बघा, आपण आता करतोय चीज पकोडा आणि ह्या आमच्या कमल मावशी. माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये ह्यांची मला खूप मदत होते. कमल मावशी, ह्या कमल मावशी. हे जे कोटिंग आहे ते खूप पातळ करायचं नाहीये, थोडंसं जाडसरच हे कोटिंग हवं. लोणावळ्याचा टायगर पॉइंट हा माझ्या सगळ्यात आवडता आणि तिथे जाऊन गरमागरम कॉर्न भजी, मॅगी आणि चहाचा आस्वाद, आहा हा, असा पावसाळा अगदी मला खूप आवडतो. आपले पकोडे तयार आहेत. चीज पकोडा बघू शकता, याचं चीज छान मेल्ट झालेलं आहे आणि हे लागतं पण खूप सुंदर. चला चहा करूया. एवढा चहा कशासाठी? माझ्या एकटीसाठी नाहीये हा चहा. आज आमची रुचकर मेजवानीची संपूर्ण टीम इथे आहे आणि सगळ्यांसाठी आपण चहा बनवतोय. आलं घातलंय, आता गवती चहा घालूया. पावसाळ्यात गवती चहा घालून केलेला चहा, त्याची लज्जत काही औरच असते. साखर घालूया आता आणि आता सगळ्यात शेवटी चहाची पावडर. आता दूध घालूया.
पावसाळा सुरू झालाय. पावसाळा सुरू झाला की माझ्या घरात मुलांची डिमांड असते भजी कर, आणि मी ते नेहमी करतेही. वेगवेगळ्या प्रकारची मी भजी करत असते. आज त्यातलाच एक प्रकार पोह्यांची भजी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. पोहे भजीला आता आपण सुरुवात करू. इथे मी जाड पोहे घेतलेत आणि ते जसे आपण पोहे करतो ना, कांदा पोहे करतो तेव्हा जसे भिजवतो तसे भिजवून घेतलेत. हे 1.5 वाटी पोहे आहेत. 3 टेबलस्पून चण्याचं पीठ घेणार आहोत. 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीत होतात भजी, म्हणून तेही घेणार आहोत. आणि इथे कढीपत्ता आहे, तो थोडासा कट केलाय, छान लागतो, एकदम कुरकुरीत लागतो तो आणि चव सुद्धा खूप छान लागते त्याची. ह्या ओवा 1 टीस्पून थोडा चोळून घेते, सुगंध चांगला सुटतो त्याला म्हणून. 3 मिरच्या कट करून घेतल्या आहेत आणि हा लसूण मी क्रश केलाय. क्रश केला ना तोही लसूण खूप सुंदर लागतो, नाहीतर मिरची आणि ते वाटूनही घेणार होते, पण त्यापेक्षा याची चव जास्त चांगली लागते. अगदी थोडीशी हळद, 1 लिंबाचा रस आहे हा, 1 टीस्पून साखर. हे स्वीट कॉर्न आहेत, स्वीट कॉर्न क्रश करून घेतले. अख्खे टाकू नका, अख्खे टाकल्याने ना ते भजींमध्ये जरा फुटतं आणि तेल वरती येण्याची शक्यता असते, म्हणून क्रश करून घ्या. त्याचबरोबर आपण इथे उकडलेला बटाटाही टाकणार आहे, क्रिस्पीनेस करता आणि पीठ छान मिळून येण्याकरता. बटाटा चांगला उकडला आहे. बटाटा तुम्ही किसून टाका, नाहीतर अगदी तुम्ही मॅश करून टाकला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. कोथिंबीर 1/4 कप आहे आणि चवीनुसार मीठ. हे सगळं आता आपण छान मिक्स करू आणि बघू पाणी कसं लागतंय. पाणी आपण लागता लागता त्यामध्ये टाकणार आहोत. पोहे कसं आहे ना, प्रत्येकाच्या घरात असणारी वस्तू आहे आणि पोह्यांपासून बऱ्याच गोष्टी होतात. कांदा पोहे होतात, कटलेट होतात आणि भजी. छान अगदी पीठ मिळून आलंय आणि जेवढं तुम्ही छान मिक्स करणार, जेवढं छान त्याला मळणार ना, तेवढे ते हलके होतात. अगदी खूप पाणी लागलं नाहीये त्याला, अर्धा कप पाणी लागलंय. आपलं भज्यांचं मिश्रण छान झालंय. तुम्हाला दाखवते मी, अशा पद्धतीने ते व्हायला हवं. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. आपलं तेल छान गरम झालंय, आता भजीला सुरुवात करूया. आपण मूग भजी करतो ना, अगदी त्याच पद्धतीने करायची. हाताने टाकलेले जरा चांगलं होईल.
आपले भजी झाली आहेत, पण भजी ना मीडियम फ्लेमवरच करायची. तुम्ही स्लो केलं तर ते तेल पिल आणि फास्ट केलं तर वरचं फक्त कवर ते काळं होईल, आतमधून शिजणार नाही. मध्यम आचेवरती छान कुरकुरीत होतात, अगदी मूग भजीसारखी दिसतात बघा. एकदम छान कुरकुरीत भजी झाली आहे. जवळपास मूग भजी जशी असते ना तशीच झाली आहे. आपण यामध्ये सोडा, इनो काहीच टाकलं नाहीये, तरीसुद्धा अतिशय मस्त कुरकुरीत झाली आहे. आपली भजी झाली आहे, पण तेवढ्यावर होणार नाहीये. आपल्याला आता तळलेली मिरची तर लागणारच, ती आता तळून घेऊया. अख्खी मिरची तिला थोडा कट दिलाय, कट दिला नाही तशीच तुम्ही टाकली ना तर ती उडेल, तेल अंगावर उडणार तुमच्या, तर ते कट करा आणि मग टाका. आता ह्या मिरच्या आपण तळून घेऊ. हे बघा, एवढ्या त्या फ्राय करायच्या आणि लगेचच त्यावर आपल्याला मीठ टाकावं लागेल. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपली कुरकुरीत पोहे भजी तयार आहे आणि मी ती आता एन्जॉय करणार. मस्त चहा पण ठेवलाय आणि पाऊस येतोय, खिडकीतून पाऊस बघत चहा पीत मी एन्जॉय करणार आता.
पावसाळा सुरू झालेला आहे, वेगवेगळ्या भाज्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. जसं की पावसाळ्यात आपण बघतो शेवळाची भाजी, कोरळाची भाजी, टाकळ्याची भाजी, तशीच एक भाजी आहे जी जास्त लोकांना माहिती नसते आणि ती आहे Phodshichi Bhaji. ही जी Phodshichi Bhaji आहे ह्याची आपण आता भजी करणार आहोत. करूया सुरुवात. ही जी Phodshichi Bhaji आहे ही तुम्ही बघू शकता, स्वच्छ धुवून घ्यायची आहे भाजी आणि ही जी मुळं असतात त्यातला थोडासाच शेवटचा भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. बाकीचा हा जो पांढरा भाग आहे तो आपण घेणार आहोत. आता ही भाजी आपण जेव्हा चिरतो तेव्हा ही ह्या मुळांसकटच घ्यायची आपल्याला. थोडेसे मोठे मोठे तुकडे करतोय कारण आपल्याला त्याची भजी करायची आहे.
अशा प्रकारे सगळी भाजी आपण कापून घेणार आहोत. आपली Phodshichi Bhaji चिरून झालेली आहे. ही एक जुडी मी घेतली होती आणि खूप बारीक चिरलेली नाहीये, बघू शकता. आता आपण ह्याच्यात 2 ते 3 बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. 1 टेबलस्पून धणा जिरा पावडर, 1 टेबलस्पून मिरची पावडर, इथे आता अर्धा टीस्पून हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ, अर्धा कप आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे भजी आपली मस्त क्रिस्पी होतील. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता 2 कप आपण ह्यात डाळीचं पीठ घालणार आहोत. मिक्स करूया. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घ्यायचंय. कन्सिस्टन्सी बघू शकता. आपलं भजीचं मिश्रण तयार आहे. आता आपण ह्या मिश्रणाला एक छान अशी चटकदार फोडणी देणार आहोत. त्यासाठी आपण 2 टेबलस्पून तेल घेऊया. तर याच्यात अर्धा टीस्पून ओवा घालूया, 1 टीस्पून तीळ, 1 टीस्पून जिरं आणि पाव टीस्पून हिंग. आता ही फोडणी आपण ह्या मिश्रणात घालणार आहोत. ही फोडणी मोहन आपण जसं घालतो गरम तेलाचं त्याचंच काम करणार आहे, पण जास्त चविष्ट असणार आहे. आता हे मिक्स करायचे, हात घालायचा नाहीये, तेल गरम आहे, चमच्याने मिक्स करूया. आपली फोडणी घालून झालेली आहे, तेल एका बाजूला तापलेलं आहे. आता भजी करूया. जशी आपण कांदा भजी करतो तशीच ही भजी करायची आहे. आपली भजी मस्त झालेली आहेत, काढून घेऊया. अशा प्रकारे आपली भजी रेडी आहेत, क्रिस्पी झालेली आहेत. मी तुम्हाला नेहमीच सांगते ना की शिल्पा आहे तर सगळंच सोपं आहे. अशा प्रकारे आपली Phodshichi Bhaji तयार आहेत. आता तुम्ही काय करायचंय, Phodshichi Bhaji आणायची आहे, पटकन भाजी करायची आहे, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. आणि जर भजी नसतील करायची तर पालेभाजी सुद्धा करू शकता. ही भाजी आरोग्यासाठी खूप छान आहे.
भजी भजी म्हटल्यावर भरपूर प्रकार असतात आणि मी तुम्हाला भरपूर प्रकार दाखवलेले आहेत. तर आज म्हटलं तुम्हाला मी एक वेगळा प्रकार दाखवते, त्याचं नाव आहे काबुली चण्याची भजी. तर चला सुरुवात करूया.
इथे मी काबुली चणा घेतलेला आहे भिजलेला, तो शिजवून घेतलेला नाहीये आणि तो हाफ क्रश करून घेतलेला आहे. ह्यासाठी घेतलाय की थोडासा त्याचा आपल्याला दाणे खाताना लागले पाहिजेत आणि ते क्रंची होतात. तर आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. काबुली चणा आपण क्रश केलेला घेतलेला आहे. आता आपण घेऊया 7 ते 8 टेबलस्पून चण्याचं पीठ. आता आपण एक बारीक चिरलेला कांदा घेऊया, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, कोथिंबीर, तांदळाचं पीठ 2 टेबलस्पून, मीठ चवीप्रमाणे, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, अर्ध्या लिंबाचा रस, बिया घालायच्या नाहीयेत, 1 टेबलस्पून धणा जिरा पावडर, हे मिक्स आहे. आणि आता हे आधी सगळं मिक्स करायचं आहे आणि मगच याच्यात पाणी घालायचं आहे. तर मिक्स करून घेऊया. आता हे पूर्णपणे हाताने मिक्स करायचं आहे, कारण आपल्याला त्या कांद्यातलं जे पाणी आहे त्याच्यामध्ये आधी केवढं होतं तेवढं मिक्स करायचं आहे आणि मग आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. बघा आता हे थोडंसं असं ओलसर झालेलं आहे, अजून आपल्याला पाणी लागणार आहे. आता आपण पाणी घालून घ्यायचंय, म्हणून आधी पाणी घालायची घाई करायची नाही. अजून थोडंसं पाणी घालायचंय, अगदी पातळ पण नाही करायचंय. आणि आता हे आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. तेलही तापत ठेवलेलं आहे मी. आता आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. छोट्या छोट्याच भज्या करायच्या आहेत. छान असा कुरकुरीतपणा दिसतोच आहे, रंग बदललेला आहे. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपली सगळी भजी तळून झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि छानपैकी प्लेटिंग करूया. गरमागरम अशी काबुली चण्याची भजी तयार आहे. हा वेगळा प्रकार आहे, तुम्ही नक्की करून बघायचंय.